शेवगाव बसस्थानकाच्या निकृष्ट कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर योग्य कारवाई व्हावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते प्रवीण शंकर खोमणे हे आज शुक्रवारी दिनांक अकरा रोजी शेवगाव बस स्थानकामध्ये उपोषणास बसले आहेत. शेवगाव बस स्थानकाचे काम अतिशय निकृष्ट झालेले असून निकृष्ट झालेल्या कामाची चौकशी करून ठेकेदार यांना काळे यादीत टाकण्यात यावे, याकरिता शेवगाव बस स्थानकामध्ये खोमणे हे उपोषणाला बसले आहेत. या बस स्थानक परिसरात गेल्या कित्येक दिवसांपासून धुळीचे साम्राज्य असून बालक व वयोवृद्ध नागरिकांना या धुळीमुळे ये जा करणाऱ्या प्रवाशांना दम्यासारख्या आजाराला बळी पडण्याची शक्यता आहे. ही धूळ मातीची नसून ती डस्ट केमिकलयुक्त आहे, त्यामुळे अनेक आजार उद्भवू शकतात. या ठिकाणी कोट्यावधी रुपये खर्च करूनही पाण्याची सोय नाही, त्यामुळे या स्थानकामध्ये पाण्याची तत्काळ सोय करावी अशी मागणी खोमणे यांनी केली आहे.
मी प्रवीण शंकर खोमणे, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. शेवगाव बस स्थानकाचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले असून तेथील ठेकेदार ज्यांनी काम केले आहे त्या ठेकेदाराची चौकशी करून त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं. तसंच ज्या इंजिनियरनी या साईटवर काम केलेलं आहे त्या इंजिनियरलाही कायम निलंबित करण्यात यावं, यासाठी मी उपोषणाला बसलोय. त्याचं कारण असं आहे की ज्या इंजिनियरनी हे ठेकेदार काम करतात अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे हे लक्षात येऊन सुद्धा त्या ठेकेदाराला काम करून दिलेलं आहे, त्यामुळे त्या ठेकेदार इंजिनियरवर कारवाई करण्यात यावी. आणि तसंच या बस स्टँडवर प्रवासी ये जा करत असतात, येथे ही धूळ मातीची नसून ही धूळ निकृष्ट डस्ट केमिकल युक्त आहे, त्यामुळं दम्यासारखे आजार होऊ शकतात. हे जे येथील जे ठेकेदारांनी काम केलेलं आहे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं असल्यामुळं ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं. इथं गेल्या कित्येक दिवसापासून स्टँडचे काम पूर्ण झालं असं म्हणतात, परंतु येथे पिण्याच्या पाण्याची ही सोय केलेली नाही. तेथे बांधकाम झालेली टाकी, ते टाकीचं कामही अपूर्ण आहे. तेथे कुठल्याही प्रकारचे कॉक बसवले नसल्यामुळे त्या पाणी पिण्याच्या पाण्याची सोय नाही.